नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पनीरची ग्रेव्ही करूया कढईमध्ये. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर कोण नॉनव्हेज खात नाही, त्याच्यासाठी आपण बनवूया, सर्वांसाठीच बनवूया. इथं मी पाव किलो पनीर घेतलं आहे. पनीर आणल्यानंतर मी पाण्यामधून जरा स्वच्छ धुवून घेतलं आहे, थोडंसं पाणी ओतून. आता याचं बारीक बारीक काप करून घेऊया आपण. अशा पद्धतीने घेतल्यात मी काप करून, छोटं छोटं. आता इथं मी कढई ठेवले गॅसवर, एक चमचा तूप घालूया. तुपामध्ये पनीर आपण एक एक सोडून घेऊया, फ्राय करून घ्यायचं थोडंसं. थोडीशी हळद घालूया, थोडीशी काश्मीरी पावडर टाकूया, मिरची पावडर. कलर छान दिसतोय आणि चव पण जास्त भारी येते अशी हळद आणि लाल मसाला वापरल्यामुळं. पनीर आता फ्राय झाले, आपण काढून घेणार आहे. जास्त पण हलवत नाही, असं तुटणार पनीर. हलक्या हातानंच आपण फ्राय करून घ्यायचं, हलवायचं. तर सर्व काढून घेऊया. तर आपण पनीर काढून घेतले. कढई आपण आता बाजूला ठेवायची, दुसरीकडे ठेवणार आहे मसाला बनवायसाठी. एक चमचा तेल घालूया. एक दालचिनीचा तुकडा घालूया, दोन मिरची घालू, नाही एक अर्धा चमचा मी जिरं घातलं तर एक तेजपत्ता घालूया. आणि कांदा एक दोन तीन मी मोठं असं उभं उभं काप करून घेतलं तर ते घालूया. एक इंच आलं घालूया, दहा बारा लसणा पाकळ्या घालूया. एक कोथिंबीरचं दांडे घेतले तर याच्यात भारी टेस्ट असते म्हणून ते घालूया. व्यवस्थित सगळं परतून घेऊया आपण. तर दोन टमाटे मी असं मोठं मोठं काप करून घेतले तर ते घालूया. ते पण चांगलं परतून घेऊया आपण. ग्रेव्हीसाठी आपण हे मसाला बनवतोय. एक दहा बारा काजू मी भिजू घातलं होतं ते घालूया. सगळंच आपण आता परतून घेणार आहे. एक चमचा काश्मीरी पावडर घालूया, यानं कलर छान येतोय आपल्या ग्रेव्हीला.
सर्व आपणही तेलामध्ये आता भाजून घेणार आहे, म्हणजे मसाला परतून घ्यायचा. जास्त पण ब्राऊन कलर येऊ द्यायचा ना, हळूहळू भाजायचा अशा पद्धतीनं. आता ही थंड करायला ठेवणार आहे. मसाला थंड झाला आता मी बारीक मिक्सरमध्ये करून घेतला आहे. एक तेजपत्त्या घालूया. त्याच कढईत मी दुसरा एक चमचा तेल घेतलं होतं मगाशी, पहिलं तूप घेतलेलं होतं. आता ही सर्व गिरवी मसाला आपण वाटून घेतला ती घालूया. मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, ही तेल सुटूपर्यंत. धना पावडर घालू एक चमचा, तर शाही पनीर मसाला घालूया, हे दोन चमचे होईल एवढं मी घातले. सर्व आपण आता ही चांगले व्यवस्थित तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं व्यवस्थित. थोडंसं लाल तिखट घालूया. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकताय. पनीरची भाजी शक्यतो जास्त तिखट नसते. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ती मी घातले. परत एकदा मिक्स करून घे व्यवस्थित. एक अर्धी वाटी दूध ओतूया आपण. तुम्हाला दुधाची शाई वापरायची तुम्ही दुधाची शाई पण वापरू शकता. क्रीम सर्व मिसळून मिक्स करून घ्यायचं. आता पनीरचं काप घालूया. पनीरचं काप घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्या, तुम्ही हलवून घ्या. चवीपुरतं मीठ घालूया, थोडीशी साखर घालू चिमटभर. मिक्स करून घ्यायचं साखर मीठ घातल्यानंतर. कस्तुरी मेथी घालूया, ह्या तर बारीक करून घेतले कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीमुळे आपल्या पनीरच्या भाजीला खूप टेस्टी येते. अशा पद्धतीने एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला पण आवडेल सर्वांना. वरून थोडी कोथिंबीर घाले. आपली पनीरची भाजी तयार झाली बघा. ग्रेव्ही दाटसर झाले, खूप टेस्टी दिसते, तर दिसायला तर ती खूप भारी दिसते, चवीला टेस्टी होणार आहे ही भाजी. असं गरम गरम रोटी संग चपाती संग तुम्ही खाऊ शकताय. असे मी रोट्या बनवून घेतल्या त्या. माझी रोटीची रेसिपी तुम्हाला सर्वांना आवडली. खूप खूप धन्यवाद सर्वांचं.
बघा, खूप सुंदर झाले, मस्त झाले. Bye bye, धन्यवाद.